मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुकास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हसवड तालुका माण येथील मेगासिटी येथे पार पडल्या. या स्पर्धेमध्ये इंदिरा गांधी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी आणि म्हसवड येथील श्रीराम कुस्ती केंद्रातील चिरंजीव सार्थक दिडवाघ याने कुस्ती स्पर्धेत घवघवीत यश संपादन केले आणि जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी त्याची निवड झाली आहे. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग, क्रीडा युवक तसेच संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत माणदेशी चॅम्पियन्स म्हसवड आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या क्रीडा स्पर्धेत चौदा वर्षांखालील मुलांच्या सत्तावन्न किलो वजनी गटामध्ये चिरंजीव सार्थक सत्यवान दिडवाघ यांनी मान तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावला असून जिल्हा स्तरावरील स्पर्धेसाठी निवड झाली आहे. चिरंजीव सार्थक दिडवाघ याने चौदा वर्षाखालील वजनी गटात अतिशय अटीतटीच्या लढतीत लढून प्रथम क्रमांक मिळविला आहे. सार्थकचे त्याला मार्गदर्शन करणारे प्रशिक्षक वस्ताद महालिंग खांडेकर यांचे कैलासवासीय आबासाहेब पोळ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संदीप पोळ, प्राचार्य सत्यवान गोरे, मान चौफेर न्यूज संपादक Bapusaheb Misal, Gaikwad sir, Tupe sir, Katkar sir तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, ग्रामस्थ यांनी अभिनंदन करून आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
दिडवाघ दिडवाघवाडीचा महान पहलवान सत्यवान दिडवाघचा चिरंजीव म्हसवडला सराव करतो. श्रीराम कुस्ती संकुलन महालिंग खंडेकर अण्णाचा पट्टा विरुद्ध रोहन जाधव. कुस्तीला सुरुवात करा. आता पन्नासातली कुस्ती एखादी राहिल्या का बघा, काढून घ्या. पन्नासातली कुस्ती काढून घ्या. नारायण पाटील पालवान करीत उपस्थित झालेला सुरेश यादव पंचमन आकड्यावरती या. आडव्या हाताची पकड घेतलेल्या. वा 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 सार्थक दिडवाघ, सत्यवान दिडवाघचा चिरंजीव दिडवाघवाडीचं खवाट पोरग विजय झाला. काय कुस्ती केली, चांगल्यावरती चांगला विजय मिळवला.
मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.